लोकसभा निवडणुका संपल्या आणि महाविकास आघाडीने धोबी पछाड दिली महायुतीला. महाराष्ट्रामध्ये आसमान दाखवण्यात आलं भाजपला जनतेकडून. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये धोबी पछाड मिळाली भाजपला. मात्र विधानसभेची जी तयारी तिला सुरुवात झाली आणि लोकसभेमध्ये 17 जागांवर यश संपादन करावं लागलं महायुतीला, तर 33 जागा ते 34 जागा महाविकास आघाडीच्या खात्यात गेल्या. मात्र विधानसभेचं गणित काय आणि नेमकं शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना कोण जिंकणार आहे? यावेळेस शिंदे गट सांगत होता की आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे आणि ठाकरे गट सांगत होता की आम्ही सर्वात जास्त जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने तर जागांच्या मामल्यात ठाकरे गटच इथं विजयी झालेला दिसतोय. पण तरीसुद्धा विधानसभेचं चित्र हे अजून बाकी आणि खरी लढाई ही विधानसभेत असेल. मात्र असे 5 आमदार आहेत ज्यांना धोबी पछाड देण्याच्या तयारीत ठाकरे दिसत आहेत आणि तिथं मोठे मोहरे उभे केले जाणार आहेत. पहिलं नाव जे सर्वात मोठा तुरुपचा इक्का बनून समोर येऊ शकतं असं ते म्हणजे हिरे. हिरे जे आहेत ते दादा भुसे यांच्या विरोधात लढू शकतात आणि त्यांना तिथं हरवू सुद्धा शकतात. मालेगाव बाह्यचा हा मतदारसंघ एक वेगळा अर्थाने विजयी संपादन करून देऊ शकतो ठाकरे गटाला. आता तिथं तगडा एक उमेदवार असेल तील हिरे, दादा भुसे हारतात का ते बघावं लागेल. दुसरी जागा ती म्हणजे सरनाईक यांची. सरनाईक ठाण्याच्या मतदारसंघामध्ये निवडून जातात, मात्र तिथं एक वेगळा उमेदवार देऊन म्हणजे राष्ट्रवादीच्या किंवा त्या ठिकाणी एक वेगळा उमेदवार आयात करून तिथं एक वेगळी कलाटणी देऊ शकतात ठाकरे. आणि त्यामुळं 13,000चा एक निसटता विजय मिळाला होता सरनाईक यांना, पण आता तो कुठेतरी वेगळा असू शकतो. तिसरी जागा महत्त्वाची तानाजी सावंत यांची. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पटकनी दिली होती, पण आता हा जो परांडाचा जो मतदारसंघ आहे तो राष्ट्रवादीकडे जाऊ शकतो आणि तिथं बळ जे ते मिळून जाऊ शकतं ठाकरेंना आणि तिथं धोबी पछाड होऊ शकते. त्यानंतरचा उमेदवार तो म्हणजे अगदी महत्त्वाचा आहे, कारण शहाजी बापू पाटील.